नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. अखेर सर्वोच्च न्यायालयाने eknathshinde यांच्या शिवसेनेला विजयी घोषित करून टाकलेलं आहे एक प्रकारे, कारण की आता सुनावणी जी आहे धनुष्यबाण आणि shivsena नावाच्या संदर्भात, ती सुनावणी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पुढे ढकलण्यात आलेली आहे. तसंच राष्ट्रवादीचं घड्याळ हे शरद पवारांचं की अजित पवारांचं याबद्दल देखील निर्णय एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. आता महानगरपालिका, तुमच्या जिल्हा परिषद निवडणुका आणि आता तर कार्यक्रम घोषित झालेला आहे नगर परिषद आणि नगरपंचायतीचा कार्यक्रम, म्हणजे एकतीस जानेवारीच्या आत सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार निवडणुका घेतल्याच पाहिजे असा आदेश आहे आणि त्याप्रमाणे राज्य निवडणूक आयोगाने कार्यक्रम घोषित करून टाकलेला आहे. आता eknathshinde विजयी कसे या संदर्भात आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. बेल आयकॉनवर क्लिक करावं ऑल नोटिफिकेशनसाठी. आता बघा, eknathshinde हे बिनधास्त का होते, का आहेत या संबंधी आपण कालच आपण बोललेलो आहोत, तो व्हिडिओ अवश्य बघा. पंतप्रधान narendramodi हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती तत्कालीन चंद्रचूड यांच्या घरी गणपतीची आरती करण्यासाठी गेले होते. त्याच्यानंतर काय काय घडलेलं आहे, भूषण गवई आले, ते काही सहा महिन्यांसाठी होते. आता जे आलेले सूर्यकांत यांनी ही सूचना केलेली आहे न्यायालयाच्या नियमानुसार. काय सूचना केलेली आहे त्यांनी की आता एकवीस जानेवारीला सकाळी साडे अकरा वाजता shivsena नाव, राष्ट्रवादी नाव, shivsena चिन्ह धनुष्यबाण आणि राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळ या संबंधी काय करायचं आहे याची सलग सुनावणी घेतली पाहिजे, घेणार आहोत. आणि ती बावीस तारखेला म्हणजे बावीस जानेवारीला ती कंटिन्यू राहणार आहे. हे फार मोठी गोष्ट कसं आहे, कायद्याला धरून करावी लागते, त्याप्रमाणे सूर्यकांत यांनी ते केलेलं आहे. आता फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने घोषणा केली होती, निकाल दिला होता की shivsena नाव आणि धनुष्यबाण चिन्ह हे eknathshinde गटाला देण्यात येत आहे. मग अतिशय विजयी जल्लोष साजरा झाला maharashtra मध्ये.
ज्यांना पन्नास खोके, एकदम ओके, गद्दार वगैरे कितीही हिनवलं तरी काही झालं नाही. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केल्याप्रमाणे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुनावणी करण्यास प्रारंभ केला, कारण की एक वेगळी वेगळा विधिमंडळ हक्क, सार्वभौम हक्क ज्या सभागृहाला आहे आणि त्या सभागृहाचा जो अध्यक्ष आहे त्याने निर्णय घ्यायचा आहे की जे प-, सुरुवातीचे सोळा जण जे अपात्र ठरव ठरवावेत असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं होतं. त्यावर नि-, सुनावणी करत असताना विधानसभेच्या अध्यक्षाचे अधिकार आहेत, त्याच्यावर आम्ही अतिक्रमण करू शकत नाही, प्रथमतः त्यांनी निर्णय घ्यावा असं सांगण्यात आलं होतं. मग राहुल नार्वेकर हे एकदम कर्तव्यदक्ष रामशास्त्री प्रभुणे थाटाचे मान्याचे, मग त्यांनी काय केलं, बारा महिने अभ्यास केला. म्हणजे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक आयोग, त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय आता, मग त्यांनी मस्तपैकी वर्ष बारा महिने व्यवस्थित वेळ घेतला आणि त्यांनी देखील तेच सांगितलं जे eknathshinde यांना अपेक्षित होतं की ते सोळा हे अपात्र नाही आहेत. आणि जे शिव मग जर eknathshinde यांच्या शिवसेनेचे आमदार अपात्र नाहीत, मग अपात्र कोण? मग उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार अपात्र आहेत का? तर तेही अपात्र नाहीत. म्हणजे दोन्ही गटाला काय केलं होतं, राहुल नार्वेकर यांनी मोठ्या खुबेने पात्र ठरवलं आणि हा पक्षीय वाद आहे वगैरे वगैरे असं ते बोलले गेले. मग ते झालं. आता दरम्यानच्या काळामध्ये दोन अडीच वर्ष तीन वर्ष maharashtraच नव्हे तर भारतामधलं प्रत्येक राज्य, प्रत्येक आमदार, प्रत्येक लोकप्रतिनिधी आणि विशेष म्हणजे सगळी सर्वसामान्य जनता वाट बघत होती. हे राजकीय जे आहे लोटस ऑपरेशन, लोटस ऑपरेशनाचे शिल्पकार amitshah, narendramodi आणि maharashtraमध्ये devendrafadanvis यांनी ज्या पद्धतीने केलं, कारण की काय की राजकारणामध्ये सगळं क्षम्य, चाणक्य, महाचाणक्य, कृष्णाची कूटनीती वगैरे ते असं सगळं सांगण्यात आलं. आणि त्यावर ज्या वेळेला प्रश्न विचारले जातात सर्वसामान्य माणसांकडून, त्यावेळेला काय सांगितलं जातं की तुम्हाला राजकारण हेच असतं, असंच असतं, तुम्हाला राजकारण कळत नाही, तुम्ही भोळे आहात, बाबळे आहात, तुम्हाला काही समजत नाही, असं सांगितलं. आता maharashtraमध्ये आज काय झालेलं आहे, रणसंग्राम सुरू झालेला आहे. नगर परिषद दोनशे शेहेचाळीस नगर परिषद आहेत आणि बेचाळीस आहेत नगरपंचायत.
आता याचा नगराध्यक्ष निवडून जाणार आहे, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी निवडणूक होणार आहे. तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. या प्रचाराच्या काळामध्ये जर आज दिलासा मिळाला असता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना, आता ते आमदार सोळा जण जे होते, राज्यपाल कोश्यारी वगैरे, ती त्या मूळ जी घटना होती, म्हणजे हे घडलेलं बंड की उठाव की गद्दारी, काय करायचं ते, काय म्हणायचं ते म्हणा, ते घडलेलं होतं. आता त्यांना पात्र, त्यांना अपात्र ठरवून सर्वोच्च न्यायालयाने जर दिलासा दिला असता तर त्याचा राजकीय दृष्ट्या तसा एक समाधान मिळण्यापलीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला काही आनंद झाला नसता. आनंद कधी झाला असता? जर आज निकाल दिला असता की दहाव्या परिशिष्ट दहाव्या परिशिष्टानुसार पक्षांतर बंदी कायदा आणि मग एक तृतीयांश सदस्य वगैरे ते जर लक्षात घेऊन निर्णय दिला असता आणि पुढे निवडणूक आयोगाने जो फेब्रुवारी तेवीस मध्ये जे जाणीवपूर्वक जे shivsena चिन्ह धनुष्यबाण दिलं होतं एकनाथ शिंदेंना आणि shivsena नाव दिलं होतं ते रद्द, म्हणजे मग shivsena नाव न घेता किंवा धनुष्यबाण न घेता eknathshinde यांच्या शिवसेनेला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जावं लागलं असतं किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना प्रवेश घ्यावा लागला असता. आता पहिली विधानसभा गेली, नंतर दुसऱ्या दोन हजार चोवीस मध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये सत्तावन्न आमदार धनुष्यबाणावर निवडून आणले ते एकनाथ शिंदेंनी. हे त्यांचं राजकीय कर्तृत्व मान्य करायलाच पाहिजे आणि त्यांनी ते केलं. खासदार देखील निवडून आणले. स्ट्राईक रेट स्ट्राईक रेट किती आहे, त्यांनी उद्धव ठाकरेंना चांगलंच हिनावलं आणि उद्धव ठाकरेंचं राजकीय अपयश त्या अर्थाने निवडणुकीचं हे दिसून आलं. मग आता या त्या वेळेला दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे rajthackeray उद्धव ठाकरे एकत्र आले ठाकरे ब्रँडसाठी, ते कामाला लागले आणि मग आता धडकी भरली, आता करायचं काय वगैरे ते सगळं झालं. मग काय eknathshinde महाशक्ती समोर आरती करण्यासाठी वारंवार दिल्ली दिल्ली दिल्ली. आता पंतप्रधान narendramodi हे एकशे चाळीस कोटी देशाचे प्रथम नागरिक आहेत, त्यांना वेळ मिळाला एकनाथ शिंदे यांना वारंवार भेटण्याचा आणि त्यांनी तो दिला. तसंच केंद्रीय गृहमंत्री amitshah यांचे यांचे अँटी चेंबरचे दार तर सदैव उघडे eknathshinde यांच्यासाठी. मग आता देवे मुख्यमंत्री devendrafadanvis बघा ना मला कसा त्रास देतात, अमुक कसं करतात, ते सगळं हे केलेलं आहे. मग आता या तुलनेमध्ये इकडं ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालय अतिशय प्रगल्भ विचार करून हा जो maharashtra मधला राजकीय तिढा निर्माण झालेला आहे आणि ज्यांनी दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली ते संस्थापक अध्यक्ष sharadpawar यांना निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागलं. का जावं लागलं? कारण की घड्याळ हे चिन्ह आमचं आहे, राष्ट्रवादी पक्ष माझा आहे, हे सांगण्यासाठी जावं लागलं. आणि मग उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नैसर्गिक न्याय दिला पाहिजे, तसा sharadpawar यांना नैसर्गिक न्याय दिला पाहिजे. आणि मग सर्वोच्च न्यायालयाशिवाय दुसरं ते देणार कोण? मग सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं, चंद्रचूड यांनी जो काय आधी दिलासा देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी काय केलं, राहुल नार्वेकर यांच्याकडे ते सोपवलं आणि सगळा कार्यक्रम तिथेच झाला होता. मग आता तरी ते या maharashtra तल्या राजकारणाच्या ह्या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रकरणावर आणि लोकभावना लक्षात घेऊन आणि एवढे मोठे नेते या यांचं कर्तृत्व, पक्षीय कर्तृत्व लक्षात घेऊन निकाल दिला पाहिजे म्हणून जर तारखावर तारखा तारखावर तारखा देत गेले आणि त्याच्यातून काय झालेलं आहे, आता ही निवडणूक होईल. आता भारतीय जनता पार्टीला काय स्वबळावर निवडणुका लढवायच्या आहेत त्या दोन हजार एकोणतीसच्या, आणि आजच त्यांनी सांगायला सुरुवात केलेली आहे जाहीरपणे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये की आपण स्वबळावर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवत आहात, हे लक्षात घ्या. तुम्हाला काय समीकरण करायचे स्थानिक पातळीवर तुम्ही करा, निवडून आलं पाहिजे एवढंच धरा, असं सांगून टाकलेलं आहे. म्हणजे ह्या ज्या दोन कुबड्या आहेत ajitpawar आणि eknathshinde, त्या अर्थाने त्यांची काही म्हणजे त्यांची उपयोगिता आता भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने संपलेली आहे. मग हे समज न समजण्या इतपत काही उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा sharadpawar हे काही बो म्हणजे लहान आहेत का? त्यांना समजलेलं आहे, लोकांना समजलेलं आहे, भारतीय जनता पार्टीचं जे राजकारण आहे, बेरजेचं राजकारण, सर्व काही क्षम्य वगैरे ते सुरूच राहणार आहे. मग sharadpawar हे कसे लवचिक आहे, धोरण लवचिकता आहे त्यांच्यामध्ये, मोठा अनुभव आहे. मग त्यांनी काय केलं, अजित पवारांना सांगितलं की आपलं कौटुंबिक संबंध वेगळे, आपलं राजकारण वेगळं. मग आता काय करायचंय, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मोकळीक आहे, काय मोकळीक आहे की राजकारण आपण एकत्र येऊ शकतो, अनेक मतदारसंघामध्ये आपण येऊ शकतो, सगळ्या maharashtra मध्ये आपण येऊ शकतो, त्याचे त्याचे आपल्याला काय, मग तेवढं धोरण लवचिकता किंवा तेवढं आपला स्वाभिमान अहंकार हे सगळं बाजूला ठेवून sharadpawar अजित पवारांशी सलगीने वागायला लागलेले. आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची अँटी ती केबिन असेल किंवा यशवंतराव चव्हाणचा हे असेल किंवा बारामतीचं गोविंद बाग असेल, सगळीकडे त्यांच्या गुलुगुलू गप्पा होतात आणि सगळं काही ठरतं व्यवस्थित. पण इकडं काय, uddhavthackeray आणि eknathshinde हे एकत्र येतील का, हे असं करतील का की चला आता तुमचा वापर झालेला आहे, ठीक आहे, तुम्ही मुख्यमंत्री पद आता उपभोगलेलं आहे, आता तरी शहाणे व्हा, आता तरी या, असं uddhavthackeray मोकळ्या मनाने म्हणणार आहेत का? उद्धव ठाकरेंचा मूळ स्वभाव तो नाही आणि तो नसल्यामुळे हे सगळे गोंधळ झाले, हाही भाग वेगळा आहे.
हे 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 जे सगळं झालेलं आहे, आता कणकवलीमध्ये दोन्ही shivsena एकत्र येऊ पाहतात नारायण राणेंच्या विरुद्ध, ते उद्धव ठाकरेंना काही पसंत पडलेलं नाही. या सगळ्या एकूण परिस्थितीमध्ये शेवटी काय की आता एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हा राजकीय नैतिकतेचा जो मुद्दा आहे तो लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालय तेव्हा तरी तेव्हा तरी निकाल देईल का याचीच आता अपेक्षा बाळगायची आहे. त्याच्या पलीकडं ना शरद पवारांच्या हातात काही आहे ना उद्धव ठाकरे यांच्या हातात काही आहे, आहे फक्त कुणाच्या हातात तर ते जनतेच्या हातात आहे. लोकदरबारामध्ये उद्धव ठाकरे, sharadpawar यांच्या प्रती सद्भाव व्यक्त केला जाईल. कायदेशीर पंडित सगळे विचार करतील, असीम सरोदे वगैरे ते सगळे विचार करतील, सांगतील, तिथपर्यंत ठीक आहे. परंतु प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये त्या लढाईमध्ये धनुष ना धनुष्यबाण आहे ना घड्याळ आहे, आहे जसं मशाल आहे आणि तुतारी आहे, ती वाजवण्यापलीकडे आता दुसरा पर्याय राहिलेला नाही इतकं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.